याचं उत्तर नक्की दाखवणार आहे का? यावर्षी पुन्हा एकदा Chhatrapati Shivaji Maharaj park arts festival हे आपण साजरं करत आहोत. आपण पाहत असाल की अनेक प्रदर्शनं, कलाकार, कला इथे साजऱ्या होणार आहेत, प्रदर्शित होणार आहेत आणि लोकांचा आपल्याला माहिती आहे इथे प्रतिसाद नेहमीच चांगला असतो. फूड फेस्टिवलला खरं तर खूप गर्दी होते, तिथे परत एकदा मी येणार आहे. अनेक वेगळे वेगळे कार्यक्रम इथे लावलेले आहेत. मला वाटतं लोकांनी इथे येऊन नक्की याची एक मजा घ्यावी, स्वाद घ्यावा.
कालच्या निकालानंतर आज देखील एक मातोश्री बैठक झाली, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टात दाद मागण्याविषयीची चर्चा झालेली आहे. काय नेमकी?
मला वाटतं कालचा निकाल आपल्याला माहिती आहे सर्वांना, लोकशाही मारून टाकणारा निकाल आहे, चोरांना लेजिटिमेसी देणारा निकाल आहे, गद्दारीला लेजिटिमेसी देणारा निकाल आहे. आणि आता ही लढाई नुसतं शिवसेनेबद्दल राहिलेली नाही आहे, ही लढाई आपल्या देशातल्या लोकशाहीबद्दल राहिलेली आहे. कालच मी सांगत होतो की जर निकाल गद्दारांच्या बाजूनी लागला याचा अर्थ हाच आहे की भाजप प्रणित खोके सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपलं लिहून दिलेलं आहे ते मान्य नाही. दोन हजार चोवीसला जर चुकून त्यांचं सरकार पुन्हा एकदा बसलं तर ते भाजपाचं वेगळं संविधान आपल्या देशावर लादतील. हा धोका खूप मोठा आहे आणि हा आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.
तुमचा तुमचा मित्रपक्ष राष्ट्र तुमच्या तुमच्या तुमचा मित्रपक्ष राष्ट्रवादी या संदर्भात सुद्धा आता सुनावणी पार पडणार आहे.
तेजल ठाकरे राजकारणामध्ये उतरणार अशी चर्चा आहे.
तुम्हाला वाटतं का की त्यांच्या बाबतीत सुद्धा या पद्धतीने निकाल?
निकाल निकाल आपल्याला माहिती आहे, निकाल अपेक्षित आहे, कारण ज्या अध्यक्षांनी कायदा दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे, निकाल दिल्लीवरनं लिहून घेतलेला आहे आणि मुख्य म्हणजे स्वतःची स्क्रिप्ट नसताना जे काही हे नवीन संविधान लिहू इच्छितात त्याच्यातून जो निकाल दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पक्षाबद्दल पण असेच निकाल येणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. पण हे खरं तर आपण पाहिलं असेल तर काल ज्याच्यावर त्यांनी निकाल दिला आहे त्याच्यावर निकाल द्यायला त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलंच नव्हतं. मूळ ज्या गोष्टीवर बोलाय बोलायचं नाही आहे त्या गोष्टीवर बोललेले आहेत. सुप्रीम कोर्टाचा निकाल जणू काही रिव्हर्स केला आणि इलेक्शन कमिशनच्या निकालावर जे एंटायरली कॉम्प्रोमाइज कमिशन आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे.
आदित्यजी
हा कदाचित हा कदाचित सुप्रीम कोर्टाचा देखील अपमान ह्या अध्यक्षांनी, म्हणजे जे ट्रायब्युनल म्हणून काम करतात त्यांनी केला आहे.
तेजल ठाकरे राजकारणामध्ये
आदित्यजी
तेजल
तुमच्या चौदा आमदारांवर
तुमच्यावर हक्कभंग
ठाकरे राजकारणात उतरणार
देखील आता अप
होईल.
अशी चर्चा आहे.
आदित्यजी
मी आधीच सांगितलेलं आहे, तो ज्या फील्डमध्ये आहे वाईल्ड लाईफ, त्याच्यात विषारी कोण आणि विषारी कोण नाही हे त्यांना आधीच कळतं. मला वाटतं ते त्यांचं फील्ड आहे.
आदित्यजी विधिमंडळ नेत्यांवर वारंवार टीका करत असल्यामुळे विधिमंडळ नेत्यांवर तुम्ही वारंवार टीका करतायत, यासाठी तुमच्यावरती आणि संजय राऊतांवर हक्कभंग आणू शकतो अशी माहिती मिळते.
कशावर मला वाटतं फासावर जरी अटकलं तरी चालेल, पण आमच्या देशासाठी आम्ही फासावर जाऊ. जे मुळात घटनाबाह्य आहेत, अध्यक्ष देखील त्यांची निवड पण घटनाबाह्य गद्दारांनी केलेली आहे. ट्रायब्युनल म्हणून आम्ही बोलतो त्यांच्यावर, ट्रायब्युनल बोलू शकतात. आणि मुख्य म्हणजे या गोष्टींसाठी फासावर लटकवलं तरी चालतील, पण आमची लोकशाही आणि आमचं बाबासाहेबांचं संविधान आम्ही मारू देणार नाही.
उद्या नरेंद्र उद्या नरेंद्र मोदी
शिंदे गटातील एका नेत्यांनी असं म्हटलंय की तुम्ही एका भाजपच्या बड्या नेत्याची वेळ मागताय आणि भेटीसाठी प्रयत्न करताय.
हे कोण गद्दारांनी बोललंय? किती विश्वास ठेवायचा?
हो, शिंदे गटाच्या एका नेत्याने सांगितलं.
उद्या नरेंद्र मोदी येत आहेत MAHARASHTRA त.
मी हो बायडनची वेळ मागत होतो.
उद्या नरेंद्र मोदी MAHARASHTRA त येत आहेत.
आदित्य जी, नरेंद्र मोदी जी MUMBAI में आ रहे हैं, क्या कहना चाहेंगे उसके बाद?
M T H L M T H एलच्या उद्घाटनासाठी आपण त्याचं टोल माफ करावा अशी मागणी केलेली आहे.
क्या कह सकते हैं? बघा, एक महत्त्वाची गोष्ट आहे, प्रधानमंत्री येतात त्याच्यावर मी जास्ती बोलत नाही, कारण कधीच मी त्यांच्यावर बोलत नाही आणि तो त्यांचा अधिकार असतो देशात कुठे जाण्याचा आणि उद्घाटन करण्याचा. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की एम टी एच एलसाठी जो टोल लागलेला आहे दोनशे पन्नास रुपयांचा, तो खरोखर योग्य आहे का? सर्वांना परवडणारा आहे का?
आदित्यजी, संतोष बांगर यांनी एक टीका केलेली आहे.
कालच्या निकालाने घराणेशाही संपवली असे एकनाथ शिंदे म्हणत होते.
मला वाटतं संजय राऊत साहेबांनी उत्तर दिलेलं आहे त्यांना.
तुमच्या चौदा आमदारांवरती अपात्रतेची कारवाई व्हावी यासाठी आता शिंदे गट देखील सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहे असं काल उदय
आदित्यजी,
शंभर टक्के जाऊ द्या, नुसतं आमच्या देशाचा पाकिस्तान करत चाललेले आहेत हे जे काही गद्दार गँग आहे, हे जगाला आता कळला कळालेलं आहे.
सामंत यांनी
आदित्यजी, संतोष बांगर यांनी एक वक्तव्य केलंय, जर पुढच्या टर्ममध्ये देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले नाही तर मी भर चौकात फाशी घेईन.
फाशी घेणार.
मला वाटतं काही काही लोकांवर आपण न बोलणं योग्य असतं, कारण आपली पातळी त्याच्यात खालती जाते.
Okay, thank you.